प्रेम आहे पुढचा प्रश्न मी जरा तुम्हाला थोडासा भीत भीत विचारते दादा परवानगी घेते आधीच तुम्ही हो म्हणायचे आधी मी परवानगी घेतली आहे की गुलाबी साडी इतकच तुमचं गुलाबी जॅकेट पण खूप प्रसिद्ध झालंय ते तुम्हाला छान दिसतं बरं का खूप पण तरीही हे जॅकेट गुलाबी का महिलांनो मायमाऊली हा गुलाबी कलर आहे का हा गुलाबी कलर आहे सांगा हा ना आता काय ह्या माझ्या भगिनीला कळ ना गाई हा नाही गुलाबी कलर हा गुलाबी कलर है। खरी है कि गुला है, है, गुला ही खरी गोष्ट आहे की हा रंग गुलाबी नाही पण तुम्ही आमच्या समोर यायच्या आधी एक गुलाबी जॅकेट आमच्यापर्यंत पर्यंत पोहचलय तुमच्यासारख्या अनेक लाडक्या बहिणी म्हणल्या माझे लाडके कार्यकर्ते म्हणले माझे जवळचे सहकारी म्हणले ही जरा रंग खुलून दिसतोय म्हणलं चला खुलून दिसतोय तर खुलू द्या घाला आणि काल काल मी नाव नाही घेणार परंतु तिथं सुनील तटकरे होते आम्ही सगळे बसलो होतो त्यावेळेस एक व्यक्ती म्हणली मोठी व्यक्ती आहे तिनं सांगितलं की आता आमचे पण लोक म्हणतात की दादांसारखे रंगीत जरा जॅकिट घालायला लागा ना म्हणजे बघा सगळ्यांना ते आवडायला लागले आणि जे लोकांना आवडते ते आपण करायचं उद्या माझ्या महिनानी सांगितलं हे बघून बघून आता तो विठलोय आता बंद करते जॅकेट घालायचं बंद किती छान आहे पण खरंच छान दिसत आहे गुलाबी जे आहे बघा लग... परत पुन्हा गुलाबीच म्हणताय तुम्हाला सांगतो हा कलर कोणता आहे आपण जांभळं खातो ना उन्हाळ्यात जांभळं खाल्ल्यावर जांभळातला सगळा बाहेरचा घर काढल्यावर त्या जांभळ्याच्या बियाला जा जो रंग असतो तो हा रंग आहे ऐतिहासिक धार्मिक आणि आधुनिकतेचा वारसा लाभलेला हा जुन्नर तालुका